आमच्याकडे गणरायाची स्थापना झाली. संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये आणि जगामधला प्रत्येक हिंदू व्यक्ती आजच्या दिवशी गणरायाची स्थापना करून पुढचे 10 दिवस गणरायाची मनोभावे पूजा करून विघ्नहर्ता गणरायांना सर्व विघ्न हरून घे अशी प्रार्थना करत असतात. आम्ही आज आमच्या परिवाराने गणरायाला प्रार्थना केली आहे. सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे आणि कुणाच्याही जीवनामध्ये अमंगल घटना घडू नये अशी आम्ही प्रार्थना केली. आज आमच्या संपूर्ण परिवाराने गणरायाला नतमस्तक होऊन येणाऱ्या काळामध्ये यावर्षी शेतकऱ्यावर जे नुकसान झालं आहे, शेतकऱ्यावर जी आपत्ती आली आहे, अतिवृष्टी आली आहे, या अतिवृष्टीमध्ये आज शेतकऱ्यावर जी वाईट परिस्थिती निर्माण झाली अतिवृष्टीमुळे, त्यांनाही या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्यांच्याही जीवनामध्ये समृद्धी येऊ दे अशी गणरायाला प्रार्थना केली आहे. आणि आमचा महाराष्ट्र सुखी संपन्न राहू दे, या महाराष्ट्राला समृद्ध महाराष्ट्र होऊ दे अशी प्रार्थना आम्ही गणरायाला केली आहे. आमच्या परिवाराने आपल्या परिवारामध्ये सर्वांनी आनंदाचं वातावरण या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये आहे. हे आनंदाचं वातावरणही पुढच्या काळामध्ये आमच्या परिवारामध्ये असंच राहू दे अशी प्रार्थना केली आहे.
एकीकडे गणेशोत्सव सुरू झालेला आहे तर दुसरीकडे जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघालेले आहे. ओबीसी मधूनच त्यांना आरक्षण हवं आहे.
आज काही राजकीय बोलणं योग्य होणार नाही, पण आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. पण हा विचार केला केला पाहिजे होता की संपूर्ण देशातला हिंदू समाज प्रत्येक घरी, प्रत्येक चौकामध्ये पाठबळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे.
आज मुंबईच्या प्रत्येक
गल्ली बोळ्यामध्ये पक्षांनी कळायला पाहिजे, या राजकीय पक्षांनी समर्थन दिलं आहे की गणपतीच्या अशा महोत्सवावर, हिंदूच्या सर्वात मोठ्या सणामध्ये अशा प्रकारचं त्या ठिकाणी कुठं गालबोट लागू नये, कारण गालबोट लागलं तर या महाराष्ट्राचं उंची जी आहे ती कमी होतं.
राजकीय.
आणि त्यामुळे ज्या पक्षांनी त्यांना समर्थन दिलं आहे त्या पक्षांनी याचा विचार केला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आज आनंदाचं वातावरण आहे, याला गालबोट कुठं लागू नये याची काळजी घेतली पाहिजे.
दोन ठाकरे बंधू गणेश उत्सवानिमित्त एकत्र आलेले आहे. कुठेतरी महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावर जात आहे असं वाटतं का तुम्हाला?
तुम्ही एक घटना राजकीय का बघता?
उद्धवजी जर राजसाहेबाकडे गेले असेल तर पारिवारिक संबंध आहे, पारिवारिक त्या ठिकाणी हा क्षण आहे. गणरायाला जाणे, गणराया परिवारामध्ये साजरा करणे, मला वाटतं याला राजकीय दिवस मानू नये. हा ठाकरे परिवाराकरता त्यांचा परिवाराला एकत्र येऊन गणरायाची पूजा करण्याचा दिवस आहे.
तुम्हाला
हां, आता हे तर शेवटी आपल्या सैनिकांनी जो पराक्रम या देशामध्ये विश्वामध्ये करून दाखवला की 14 मिनिटामध्ये संपूर्ण पाकिस्तानमध्ये घुसून 9 दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त करून टाकले, त्या सैनिकाचा गौरव या ठिकाणी झाला पाहिजे. याकरता गणेशोत्सवाच्या माध्यमातून जे आमचा समाज एकत्र येतो, सर्व समाजाचे लोक एकत्र येतात आणि 18 पगड जाती 12 बोलतेदार लोक एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या सैनिकाचं ते त्या ठिकाणी सैनिकांनी केलेल्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी प्रोत्साहन देतात. मला असं वाटतं की चांगलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या प्रतिकृती लावल्या असतील, त्या ठिकाणी प्रदर्शन तयार केली असेल तर मला वाटतं येणाऱ्या जनरेशनकरता, आपल्या युवा पिढीकरता आणि युवकांनी या ठिकाणी किंवा लहान लहान मुलांनी ऑपरेशन सिंदूर हे कशा प्रकारचं झालं यातनं त्यांना त्या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन लावून त्यांनाही आपल्या सैनिकाचं काम कळेल याकरताही चांगलं प्रदर्शन आहे.
शेतकऱ्यांसाठी हा गणेश घेऊन येईल का? अनेक शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे.
मदत जाहीर होईल का?
शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका सरकारची आहे. आमचे NDRF SDRFचे नियम जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे केंद्र सरकार, राज्य सरकार या शेतकऱ्यांना मदत करतं. मला वाटतं की पंचनामे आता जवळपास झालेले आहे. अमरावतीमध्ये काल मी आढावा घेतला, अमरावतीचे पंचनामे पूर्ण ई पंचनामे होऊन अपलोड झालेले आहे. महाराष्ट्रामधले सर्व शेतकऱ्याचे पंचनामे अपलोड झालेले आहेत. लवकरच शेतकऱ्यांना मदत देण्याची कारवाई सरकार करत आहे, ती पूर्ण करेल. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी परवाच्याच कॅबिनेटमध्ये आम्हा सर्व पालकमंत्र्यांना याबद्दलची दखल घेण्याकरता सांगितलं आहे.
नझूल अभय योजना आलेली आहे अमरावती, नझूलची अभय योजना आली अमरावती आणि नागपूर विभागाला मोठा फायदा होणार आहे.
काही योजनांचा शुभारंभ झालेला आहे.
1 वर्ष मुदतवाढ आहे त्याला.
दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. कोकणामध्ये वेंगुर्ल्याला मी गेलो होतो. वेंगुर्ल्याला गवळीवाडातील लोक मला भेटले होते. आज गणेशोत्सवानिमित्त काल आम्ही शासन निर्णय जाहीर केला. वेंगुर्ल्याचा गवळीवाडा मात्र आता फ्री होल्ड झाला, त्याच्यावरचे बंधन हटले. तसंच नागपूर आणि अमरावती विभागातील मोठ्या प्रमाणावर जे सरकारी जागेवर लोक राहतात, अनेक झोपडपट्ट्या आमच्या सरकारी जागेवर आहे, त्या नजूल जागेवर आहे, या सर्व घरं कायदेशीर करण्याकरता पुढचे 1 वर्ष नजूलच्या जागावर बसलेल्या घरांना त्यांच्या घराचे मालकी पट्टे देण्याकरता 1 वर्षाची मुदतवाढ दिली गेली आहे. आणि आता आम्ही या वर्षभरामध्ये या नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये जेवढे काही नजूलच्या जागेवर सरकारी घरं असतील त्या सर्वांना पट्टे वाटप करणे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींची घरांची योजना या सर्व घरांना देण्याचा निर्णय गणेशोत्सवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्रीजी आमच्या सरकारने केलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सूचना दिल्या होत्या, मला सूचना दिल्या होत्या आणि महसूल खात्याने आता हे निर्णय घेतलेले आहे.
आजही जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकेरी शब्दात टीका केलेली आहे.
मस
फक्त टार्गेट फडणवीस असं दिसत आहे जरांगेच्या एकूणच या संपूर्ण आंदोलनात.
नाही, यापूर्वीही त्यांनी मागच्याही वेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयासंबंधी जेव्हा त्यांनी आंदोलन केलं, एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसजीच्याच नावाने त्या ठिकाणी कल्लोळ केला आणि आताही ते देवेंद्र फडणवीसच्या नावाने कल्लोळ करतो आहे. ज्या व्यक्तींनी या मराठा आरक्षणाला पूर्ण रूप दिलं, मूर्तरूप दिलं, त्या व्यक्तीच्या नावाने या ठिकाणी नेहमीच एकेरी भाषेची सुरुवात जरांगे पाटलांनी केली. खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने देवेंद्रजींना क्रिटिसाइज केलं, परिवाराला क्रिटिसाइज केलं, हे काही महाराष्ट्राला मान्य नाही, जनतेला मान्य नाही. आणि म्हणून शेवटी जनतेने विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी आमच्या सरकारला जे बहुमत दिलं, 3 कोटी 17 लाख मतं दिले, 51.78% मतं दिले. हा खऱ्या अर्थाने देवेंद्रजीवरचा विश्वास, महायुतीचा विश्वास अशामुळेच निर्माण झाला की जरांगेसारखे लोक जे देवेंद्रजीच्या नावाने ते शिमगा करतात आहे, पण देवेंद्रजीला काही फरक पडत नाही, पण महाराष्ट्र मात्र हे सहन करत नाही. महाराष्ट्राला वाईट वाटतं आहे की ज्या पद्धतीनं सुरू आहे ते पद्धत योग्य नाही आहे. माननीय देवेंद्रजींच्या आईवर घेऊन, परिवारावर घेऊन
झाल्या होत्या. एकंदरीतच शुभारंभ कोणत्या नव्या योजनांचा महसूल मंत्री म्हणून होणार आहे?
हे आता आम्ही ठरवलं आहे. माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवस आहे 17 सप्टेंबर. राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसापासून ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत 15 दिवस आम्ही महसुली सप्ताह साजरा करतो आहे. या महसुली पंधरवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आम्ही घेतो आहे आणि या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून पहिले 5 दिवस म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं अभियान आहे. मी याची पुन्हा पत्रकार परिषद घेणार आहे. 17 ते 22 आम्ही पांधन रस्ते शेतकऱ्याचे मोकळे करण्याची मोहीम राबवतो आहे.
22 ते 27 या 5 दिवसामध्ये तर एकही घर शिल्लक राहणार नाही ज्याचा पट्टा आम्ही देणार नाही. सर्व सरकारी जागेवरचे पट्टे आम्ही देणार आहे. आणि 27 ते 2 तारखेपर्यंत म्हणजे महात्मा गांधीच्या जयंतीपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम कलेक्टरेट महसूल खात्याचे घेणार आहे. महसुली पंधरवाडा आतापर्यंत जे जे काही शेतकऱ्याचं आणि शेतमजुराचं आणि गरीब माणसाचं महसूल खात्याकडे प्रलंबित काम असेल ते काम आम्ही पूर्ण करणार आहोत.
ओबीसी नेत्यांना एकत्र घेऊन मागच्या वेळेस तुमच्याच पुढे होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आताही ओबीसी नेत्यांची तीच अपेक्षा आहे की सरकारनं आश्वस्त करावं की ओबीसीतून आरक्षण कुणाला दिलं जाणार नाही.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंबंधी कुणाची ना नाही आहे. आमचं सरकार याच्यावर काम करत आहे. 18 पगड जाती ओबीसी समाज, 353 जातीचा समाज हा त्या ठिकाणी जो आरक्षण त्यांच्याकडे आहे, जे आता सुप्रीम कोर्टाने राजकीय आरक्षण आता कायम ठेवलं आहे, ते आरक्षण ओबीसी समाजाला मिळालं पाहिजे आणि यासोबतच त्या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे याची भूमिका सरकारची आहे. याकरता मराठा समाजाकरता आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षणसुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आणि त्यानुसार सरकार पुढे जात आहे.
विधानसभा में
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे. सरसंघचालक सध्या दिल्लीला व्याख्यानमाला सुद्धा सुरू आहे त्यांची. अनेक परदेशी पाहुणे पण त्यांच्या व्याख्यानाच्या टप्प्यात येणार आहे. काल बोलताना त्यांनी समाज, गाव आणि राष्ट्र ही आमची आत्मा असल्याचं बोललं आणि विश्वगुरू असण्याचं परत एकदा अधोरेखित केलं आहे. हे यावर्षीचं शताब्दी वर्ष आहे संघाचं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे. आमच्या सर्वांच्याकरता, देशाकरता, 140 कोटी भारतीयाकरता आणि संपूर्ण विश्वातील हिंदू समाजाकरता, आमच्या राष्ट्राकरता राष्ट्रप्रथम ही भूमिका घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जी या ठिकाणी स्थापना झाली होती, या संपूर्ण वर्षामध्ये संघाने जे काही राष्ट्रचेतनेचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, गावापासून देशापर्यंत राष्ट्र एक करण्याचे, समाज एक करण्याचे, या कार्यक्रमाचा खूप मोठा उत्साह लोकांमध्ये आहे, आनंदी वातावरण लोकांमध्ये आहे आणि एक मोठं कार्य या माध्यमातून उभं राहणार आहे.
विधानसभा में कर्नाटक के उपमुख्यमंत्री ने
हम कल 9:30 बजे बात करेंगे.
इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा होतोय, आपल्या इथे तशाच पद्धतीची सजावट करण्यात आलेली आहे काय?
नाही, इको फ्रेंडली अत्यंत चांगला सजावट आमच्याकडे केलेली आहे. संपूर्ण जिवंत वनस्पती या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि इको फ्रेंडली आहे, हिरवगार. आमच्या सर्व माझी पत्नी आणि सुनबाई आणि आमची मुलगी तिघींनी मिळून, माझी पत्नी ज्योती, अनुष्का आणि पायल या तिघींनी मिळून अत्यंत चांगला त्या ठिकाणी सुंदर असं लाईव्ह वनस्पतीचं म्हणजे सर्व जिवंत त्या ठिकाणी वनस्पती आहे, गव्हाच्या त्या ठिकाणी कांड्या आहेत, पानं आहेत, इको फ्रेंडली आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या या परिवारातल्या आमच्या तिन्ही आमच्या या.